भारत आणि अमेरिका करार होतोय, मात्र त्याची कानोकान खबर देखील लागत नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेच्या कृषी मंत्री ट्विट करतात आणि त्यावरून समजतं की भारताचा आणि अमेरिकेचा काही कृषी क्षेत्रातील गोष्टींसाठी करार झाला आहे. मग आता प्रश्न असा की भारतासाठी घेतला गेलेला एवढा मोठा निर्णय गोपनीय का ठेवला जातोय? जगाचा अन्नदाता म्हणणाऱ्या बळीराजाच्या नरडीवर का पाय दिला जातोय? मोदी सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे की शेतकऱ्यांचा बाकी देशांशी सौदा करण्यासाठी? कोणत्या गोष्टींसाठी आणि काय करार केला गेला जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी कृषीतज्ञ मोनिका आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मोदी सरकार आज देशभर सांगत फिरते की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, शेतकऱ्यांसाठी निर्णय घेत आहोत, योजना आणत आहोत, सुधारणा करत आहोत. पण जर खरंच सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने असतं तर आज देशाचा शेतकरी इतका अस्वस्थ, संतप्त आणि असहाय्य असता का? प्रश्न योजना किती दिल्या याचा नाहीच, प्रश्न त्या योजनांनी शेतकऱ्याचं आयुष्य खरंच बदललं का याचा आहे. आणि आज अमेरिका भारत व्यापार धोरणांच्या मुद्द्यावरून हा प्रश्न अधिकच पेटून उठला आहे. आज अमेरिकेतून भारतात येणाऱ्या एकाही कृषी उत्पादनावर रत्तीभर टॅक्स लावला जात नाही, अक्षरशः 0% टॅक्स. दूध असो, दूध पावडर असो, मका असो, सोयाबीन असो, अमेरिकेतून येणारा शेतमाल भारतीय बाजारात अगदी स्वस्त दरात विकला जाणार आहे. पण दुसरीकडे आपल्या भारतीय शेतकऱ्याचं काय मग? त्याच्या उत्पादनावर कधी 30 ते 40% तर कधी तब्बल 150% पर्यंतचा कराराचा बोजा टाकला जातो. ही नीती आहे का? हा न्याय आहे का? की हा थेट भारतीय शेतकऱ्याच्या पाठीवर वार आहे? मोदी सरकार सांगतं की मुक्त बाजारपेठ हवी, जागतिक स्पर्धा आवश्यक आहे, पण ही स्पर्धा समान आहे का हो? हा खरा प्रश्न आहे. अमेरिकन शेतकऱ्याला त्याच्या सरकारकडून प्रचंड सबसिडी मिळते, आधुनिक यंत्रसामग्री देखील मिळते, स्वस्त कर्ज मिळतं, निर्यातीसाठी सवलती मिळतात. आणि भारतीय शेतकऱ्याला काय मिळतं? त्याला खतं महाग, बियाणं महाग, डिझेल महाग, वीज अनियमित, पाणी टंचाई, भरमसाठ वाढलेली मजुरी आणि शेवटी बाजारात माल विकायला गेला तर भाव कोसळलेलाच. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेचा स्वस्त शेतमाल भारतात येतो आणि सरकार म्हणतं स्पर्धा करा. आज प्रश्न असा आहे की हा शेतकरी कशी स्पर्धा जिंकणार, ज्याच्याकडे ना संरक्षण आहे, ना हमी भावाची खात्री आहे, ना स्थिर धोरण आहे. अमेरिकेतून आलेलं दूध जर स्वस्त दरात विकलं गेलं तर देशातील दूध उत्पादकांचं काय होणार? भारतीय दूध उत्पादकाच्या दुधाला दर वाढायला काहीच जागा ठेवली नाही. काही दिवसांनी दूध देखील रस्त्यावर ओतून देण्याची वेळ येणार. मका आणि सोयाबीन जर परदेशातून स्वस्त आलं तर आपल्या शेतकऱ्याला योग्य भाव कोण देणार? शेतकरी कर्ज कसं फेडणार? कुटुंब कसं चालवणार? मोदी सरकार म्हणतं शेतकरी आपला अन्नदाता आहे, पण अन्नदात्याला अशा रीतीने परदेशी शेतमालाच्या दारात सोडणं ही कोणती कृतज्ञता आहे? शेतकरी भीक मागत नाही, तो फक्त आपल्या घामाची योग्य किंमत मागतोय.
तो देशासाठी अन्न पिकवतो, अर्थव्यवस्था चालवतो, संकटातही शेती सोडत नाही. पण सरकार मात्र आंतरराष्ट्रीय करारांच्या नावाखाली त्याच शेतकऱ्याचं संरक्षण काढून घेत आहे. आज हा प्रश्न केवळ टॅरिफचा नाहीच हो, हा भारतीय शेतीच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. जर अशाच पद्धतीने परदेशी शेतमालासाठी दरवाजे उघडे ठेवले आणि देशातील शेतकऱ्याला कोणतंही संरक्षण दिलं नाही, तर उद्या भारतीय शेती मोडीतच निघेल. शेतकरी शेती सोडेल, गावं ओस पडतील आणि देश अन्नासाठी परदेशावरतीच अवलंबून राहील. तेव्हा ही जबाबदारी कोणाची असेल? म्हणूनच आज ठामपणे विचार करण्याची वेळ आली आहे. मोदी सरकार खरंच शेतकऱ्यांच्या बाजूने आहे का, की फक्त भाषणांपुरतीच ही बाजू आहे? धोरणांमध्ये, निर्णयांमध्ये, व्यापार करारांमध्ये जर शेतकऱ्याचं प्रतिबिंब दिसतच नसेल, तर त्या सगळ्या घोषणा पोकळतच ठरतात. शेतकरी शांत आहे पण कमकुवत नाही आणि जर त्याच्या अस्तित्वावरच घाला आला तर हा शांत शेतकरी एक दिवस नक्कीच प्रश्न विचारेल आणि त्या प्रश्नांची उत्तरं देखील सरकारलाच द्यावे लागतील. सोबतच शेतकरी संघटनांचा देखील हा प्रश्न आहे की केंद्रांमध्ये कृषी विभाग असून देखील शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतला जातो याचीही सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत माहिती येत नाही. नेमून दिलेले कृषी विभाग शेतकऱ्याच्या बाजूने की तेही शेतकऱ्यांवरती वार करण्यासाठीच बसवले आहेत? भारत अमेरिकामध्ये झालेल्या या करारामुळे स्पष्ट होतंय की भारतीय शेतकऱ्याला अक्षरशः देशोधडीला आणि उघड्यावर पाडला आहे. भारताचा शेतकरी आणि अमेरिकेचा शेतकरी यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. यांच्यातील करार म्हणजे नवीन जन्माला आलेलं लहान मूल आणि आखाड्यात उतरलेला पैलवानच म्हणावा लागेल. एकाला संपूर्ण ताकद दिली जाते तर दुसऱ्याला रस्त्यावर आणण्याचं कृत्य. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? हे टॅरिफ धोरण कितपत योग्य आणि कितपत अयोग्य ठरू शकतं? तुमचं मत जास्तीत जास्त कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.